कोयना वारणा धरण क्षेत्रासह जिल्ह्यात बुधवारी दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. वारणा 86% भरल्यामुळे धरणाचे 4 दरवाजे उघडून 8,874 क्युसेकनं विसर्ग सुरू केला आहे. कोयना धरण 67% भरले असून तेथून 1050 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. कृष्णा वारणा नद्यांची पाणी पातळी वाढत असून सांगली आर्विन पूल येथे कृष्णेची पाणी पातळी 34 फुटांवर गेल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. वारणा नदीकाठची हजारो एकर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली आहेत. वारणा धरण क्षेत्रातील शिराळा, वाळवा तालुक्यात सलग चौथ्या दिवशी संततधार पाऊस सुरूच आहे. मिरज, तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, कवठे महांकाळ, आटपाडी आणि जत तालुक्यात दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे वारणा धरणाचे 2 वक्राकार दरवाजे 1 मीटरनं तर 2 दरवाजे 0.75 मीटरने उघडले आहेत. नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने शिराळाहून शाहूवाडी तालुक्याशी संपर्क तुटला आहे. नदी काठावरील शेकडो एकर पिके, स्मशानभूमी पाण्याखाली गेले आहेत. कृष्णा नदीवरील बहे तालुका वाळवा येथील रामलिंग बेटाला पाण्याचा विळखा पडला असून बेटावर जाण्यासाठी असलेला मार्ग बंद झाला आहे. कृष्णा नदीची दिवसभरात 3 फुटांनी पाणी पातळी वाढली असून सांगली आर्विन येथे 34 फुटांवर पाणी पातळी गेली आहे. यामुळे सांगली मिरज शहरातील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिला आहे. सांगलीतील सूर्यवंशी प्लॉट येथील काही नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले.